या महाराजांना काहीच येत नाही आणि सतीचं मनच कथेत लागणार. सतीचं ध्यान कथेत अजिबात नव्हतं. सतीचे वंशज आत्ता सुद्धा आहेत बरं कथेमध्ये, असे काही श्रोते असतात त्यांचं ध्यान अजिबात कथेमध्ये नसतं, ध्यान सगळं बाहेर भटकत असतं. एकदा माझ्या कथेमध्ये एक म्हातारी आजी सारखी उठत होती, बसत होती, उठत होती, बसत होती. मी म्हटलं, आजी काय झालं तुम्हाला सारखं उठता बसता उठता बसता, एकतर तुम्ही उठून बाहेर जा, नाहीतर शांतपणे शेवटपर्यंत बसून राहा. आजी म्हणते, काय करू ताई, मनच लागणार कथेत. म्हटलं असं काय झालं, मी काय चुकीचं सांगते का? म्हटलं कशामुळे मन लागणार? आजी म्हणते, काय करू ताई, येत असताना घराला कुलूप लावून आले, पण निघताना कुलपाला झटकाच देऊन बघितला नाही बघा, आणि कुलूप लागलंय का नाही हे माझ्या लक्षातच येईना, माझं ध्यान सगळं कुलपाकडे आहे म्हणाली. जर लागलं नसेल कोणी चोर घुसेल घरामध्ये. तर असे श्रोते आहेत ना सतीचे वंशज, इथं बसतात आणि बाहेरचं ध्यान. सतीचंही ध्यान कथेमध्ये अजिबात नाही. तिला असं वाटतंय की भोलेनाथांनी इथं आणून चूक केली, भोलेनाथांनी इथं कथेला आणायलाच पाहिजे नव्हतं, भोलेनाथांनी कुठेतरी बाहेर फिरायला न्यायला पाहिजे होतं, इथं उगच आणलं म्हणून मनामध्ये दुःख व्यक्त करायला लागली, कथेचा द्वेष करायला लागली. सतीने कथेचा अपमान केलाय. एकतर पहिली गोष्ट कथेला येऊ नये, आलं तर मग कथेचा अपमान करू नये, कथेचा द्वेष करू नये, कथेचा कंटाळा करू नये. जो कथेचा कंटाळा करतो ना तो फार महापापी जीव असतो, तो नरकाला जातो. कथेत बसून जो कथेचा कंटाळा करतो ते नरकाचं गिराईक आहे. आणि असे श्रोते आजकाल जास्त बघायला मिळतात. एक आजी एक कीर्तन ऐकायला गेली. कीर्तनकारांनी खूप सुंदर असं कीर्तन सांगायला सुरुवात केली आणि जसं कीर्तन असं रंगात यायला लागलं, समोर बसलेल्या आजीने रडायला सुरुवात केली. आजी रडायला लागली जोरजोरात. महाराजांनी विचार केला, आजी का रडत असेल, माझं काही कीर्तन चुकतंय का, नेमकं आजी का रडते? त्यानंतर महाराजांनी एक तर्क लावला. रामचरित मानसमध्ये भक्तीचे लक्षण सांगितलेले आहेत. मम गुण गावत पुलक शरीरा, गद गद गिरा नयन से नीरा. मम गुण गावत पुलक शरीरा, गद गद गिरा नयन से नीरा. रामचरित मानसमध्ये लक्ष्मणाने एकदा म्हणजे रामप्रभूंना एकदा विचारलेलं आहे, भक्तीचं लक्षण काय आहे, आपल्या अंतकरणामध्ये भक्ती निर्माण झाली हे कसं समजणार माणसाला? तेव्हा रामप्रभूंनी भक्तीचं लक्षण या ठिकाणी सांगितलंय की माझं गुण गात असताना किंवा माझं कीर्तन भजन ऐकत असताना जर संपूर्ण शरीर पुलकित होत असेल, आनंद संपूर्ण आपल्या या शरीरामध्ये आनंदाने रोमांच उभे राहत असतील आणि आनंदाने डोळ्यातून अश्रू गळत असतील, डोळ्यात पाणी येत असेल आनंदाने कथा ऐकताना, तर समजायचं अंतकरणामध्ये भक्तीने जन्म घेतला आहे. हे भक्तीचं लक्षण रामचरित मानसमध्ये सांगितलेलं आहे. तेव्हा त्या महाराजांनी आजीला रडताना पाहिलं आणि महाराजांच्या डोक्यात असा तर्क सुरू झाला की नक्की या आजी देवाच्या फार मोठ्या भक्त आहेत, एवढ्या प्रेमाने कथा श्रवण करत आहेत की कीर्तन ऐकून त्यांना डोळ्यातून पाणी येत आहे. असं विनाकारण तर्क लावला महाराजांनी. आणि मग कीर्तन संपल्यावर त्या आजी आल्या, महाराजांच्या पाया पडायला लागल्या. महाराज म्हणतात, आजी मी आज धन्य झालो की तुमच्यासारखा श्रोता मला कीर्तनाला लाभला, तुमच्यासारखा श्रोता आजपर्यंत कुठं पाहिला नाही, खरंच मी भाग्यवान आहे, म्हणून तुम्ही माझ्या पाया पडू नका, मला तुमच्या पाया पडू द्या. आजीनं विचारलं, महाराज तुम्ही माझ्या पाया का पडणार? तेव्हा आजीनं विचारल्यावर महाराजांनी उत्तर दिलं की तुम्ही एवढ्या प्रेमाने, एवढे भाविक होऊन कथा, भावुक होऊन भावनेने कथा कीर्तन श्रवण करताय की तुमच्या डोळ्यातून आनंदानं पाणी येत होतं. तुमच्यासारखा श्रोता मी आजपर्यंत पाहिला नाही कीर्तनामध्ये. तुम्ही रडत होता, किती आनंदाने रडत होता. तेव्हा आजी म्हणते, महाराज मी इथं आल्याबरोबर तुम्हाला फार हुशार समजलं होतं, पण आता वाटते की तुमच्यासारखा मूर्ख महाराज दुनियात कुठं नाही. महाराज म्हणाले, आजी अहो मला मूर्ख म्हणता असं मी काय केलंय? आजीनं सांगितलं, महाराज मी तुमचं कीर्तन ऐकून रडत होते असं मी तुम्हाला सांगितलंय का? महाराज म्हणाले, नाही. मग तुम्ही कारण न जाणून घेता विनाकारण तर्क का लावला? मग महाराज म्हणतात, मग तुम्ही रडत का होता? आजीनं सांगितलं, महाराज मी यासाठी रडत होते बघा, तुमचं कीर्तन ऐकून रडत नव्हते, मी मुळात कीर्तनालाच कधी येत नाही म्हणाली आजी. आज जीवनात पहिल्यांदाच कीर्तनाला आले, मी कधीच कीर्तनाला जात नाही, तेही शेजारणीनं मला जबरदस्ती कीर्तनाला आणलंय म्हणाली. का आणलंय? तर महाराज मी फार दुःखात आहे हो, गेली 8 दिवस सारखी रडत आहे, कारण माझ्याकडे एक बकरा होता महाराज, मी त्याला लहानपणापासून, छोटं बाळ होतं तो छोटं पिल्लू, तेव्हापासून त्याला लेकरासारखं वाढवलं होतं, पण 8 दिवसापूर्वी माझा बकरा मरण पावला. मला त्याची सारखी आठवण यायची आणि मी त्याच्या आठवणीत रडायचे. शेजाऱ्यांनी म्हणाली की चल कीर्तनाला, कीर्तन ऐकलं की दुःख कमी होतं, म्हणून मी कीर्तनाला आले. पण महाराज इथं आल्यानंतर बघते तर काय, तुमची जी दाढी आहे ना सेम माझ्या बकऱ्यासारखी आहे म्हणाली. आणि तुम्ही कीर्तन सांगत असताना महाराज तुमची दाढी सारखी हलत होती, दाढी हलली की मला माझा बकराच डोळ्यासमोर दिसायचा. महाराज आले होते दुःख कमी करायला, पण तुमच्याकडे पाहिलं आणि माझं दुःख वाढलं म्हणून रडत होते.